अवकाळी पावसाचा सध्या पिकांना मोठा फटका बसलेला आहे आणि या पावसामुळे भाज्यांची आवक कमी झालेली आहे. आवक कमी झाल्यामुळे परिणामी भाजीपाल्याचे दर सध्या कडाडलेले आहेत. गृहिणींचं किचनचं बजेट त्यामुळे कोलमडलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाचा फटका भाज्यांना बसतोय आणि परिणामी भाज्यांची बाजारामध्ये आवक कमी झाली आहे. याचा परिणाम हा भाज्यांच्या दरावर पडलाय. भाज्यांचे दर कडाडलेत. गवार, शेवगा एकशे साठ रुपये, वाल एकशे वीस, वाटाणा तब्बल एकशे ऐंशी रुपये किलो झालाय. तर फ्लावर वीस रुपयांवरून थेट चाळीस रुपये गड्डा झालाय. बाकीच्या भाज्या सुद्धा महागल्यात, तर ऐंशी रुपये किलो अशा प्रमाणे भाज्या मिळत आहेत. भाजीपाल्याचे दर पाच ते दहा रुपयांनी वाढलेत, त्यामुळे महिलांचं किचनचं बजेट सध्या कोलमडलंय. वाशिम जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे भाजीपाला पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा वाढलाय, त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान होतंय. बाजारातल्या भाजीपाल्याची आवक सध्या घटलेली आहे. एकदा आपण पाहूया सध्या काय नेमके भाज्यांचे दर आहेत, कसे कडाडलेत गेल्या काही दिवसांमध्ये. पावसाचा फटका बसलाय. वाटाणा आता एकशे ऐंशी रुपये किलो आहे, गवार एकशे साठ रुपये, शेवगा एकशे साठ रुपये, वाल आहेत एकशे वीस रुपये किलो, शिमला मिरची सत्तर रुपये, टोमॅटो आहे सत्तर रुपये किलो, तर वांगी आहेत पन्नास रुपये, चवळी पन्नास रुपये, फ्लावरचा गड्डा आहे चाळीस रुपयांना.